सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे सोमवार आणि आज आपल्या भोळेशंकराचा दिवस आहे. आणि तिकडून आल्यानंतर, उज्जैनवरून आल्यानंतर म्हणजे जे आपण पिंड आणली होती तर ते पिंड मला स्थापना करायची होती. तर एक तर सोमवारच्या दिवशी, नाही तर मग शिवरात्र येते महिन्यातून एकदा, तेव्हा करायचा विचार केला. पण आत्ताच मागच्या महिन्यामध्येच लास्टला शिवरात्र निघून गेली आणि जानेवारी महिन्यामध्ये भरपूर म्हणजे ना एकदम <laughs> लास्टलाच आहे शिवरात्र. तर म्हटलं इतके दिवस काही ठेवायची नाही आणि कधी आपण पूजाविधी करतो एखादी पिंड आणल्यानंतर, देवघरात आल्यानंतर, असं वाटत होतं. मी म्हटलं जाऊ दे, सोमवार दिवसशिवाय दुसरा कोणता चांगला दिवस नाही आहे. तर मग आता आपण पूजाविधी करणार आहे आणि मला जास्ती काही देवाबद्दल माहीत नाही, फक्त श्रद्धा मनात पाहिजे, फक्त एवढं मला माहिती आहे. पण जेवढं मला म्हणजे माहिती आहे, म्हणजे आपण पंचामृत आणि आपण स्नान करून आपण कोणताही देव नवीन घरात आणल्यानंतरच आपण देवपाटात ठेवतो, तर त्याप्रमाणे मी थोडं बहुत करणार आहे. तर चला मग आता करूया आपण नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
तर उज्जैनवरून शिवपिंड आणली होती आणि हीच ती पिंड आहे. तर तिला म्हणजे ना पंचामृताने स्नान करून देवघरामध्ये आपली स्थापना करायची होती. आणि इकडे जे गजानन बाबाची मूर्त आहे ती शेगाववरून घेतली होती, तरी 2 वर्ष झाले आता ती माझ्या देवघरामध्ये आहे. आणि त्यानंतर शिवपिंड आपली एवढी मोठी होती की ती गंगाळीमध्ये सुद्धा मावत नव्हती. तर मग मी उठून शेवटी मोठं वाटं घेतलं स्टीलचं आणि त्यामध्ये पिंड ठेवली आणि आपलं दूध, गोमूत्र, दही, दही तर मिळालं नाही मला, साखर, तूप आणि तूप या सगळ्या पंचामृतांनी स्नान करून मी शेवटी आहे तिला पूर्ण अशी पुसून घेतली. आणि 2 कपडे घेतले होते, एक पूर्ण खराब झाला होता आणि नंतर दुसरा जो होता कपडा त्याने पूर्ण छान पुसून घेतली. आणि शेवटी गंगाजल टाकून तिला चंदन, आपले फूल वगैरे बेल घेऊन आपल्या मनातून जे काही आहे ते माझं मी पूर्ण केलं. जसं की आपण लहानपणीपासून पाहत येतो देवाधर्माचं कोणीच पाहिल्याने शिकत नाही, कोणी कशाने नाही. आपल्या मनात जे आहे ना भावना, त्याने आपण आपले विचार, आपल्या बुद्धी जी आहे ते आपल्या देवापर्यंत आपण पोहोचवतो. कोणी असं म्हणत नाही तू देवाला हे माग किंवा ते माग, आणि सांगूनही आपण ते मागत नाही. आपल्याला जे पाहिजे आपण तेच मागतो. फक्त मला एवढं सांगायचं आहे की मनातल्या खोलातली ही खूप अशी बारीक गोष्ट तुम्हाला सांगायची असेल ना, तर तुम्ही त्याच्याजवळ सांगा, देवाजवळ सांगा. आणि तुम्हाला रडायचं असेल तरी तुम्ही त्याच्यासमोर रडा, कारण तोच एक आहे की तुमच्या भावना समजून घेऊ शकतो आणि तुमचा मजाकसुद्धा तो उडवत नाही आणि तुम्हाला तो समजून घेतो. तुम्हाला नक्की काय, तुम्ही त्यांच्यासमोर तुम्हाला दोष आणि प्रेम काय आहे ते समजते, तुमचं कपट काय आहे तर त्याला ते माहिती असते. दुसऱ्याला समोर केलं ना तर तो आपलं जे काही आहे ते सांगणं तो ऐकत तर नाही, पण तो आपलंच त्याचंच तो आपल्यापाशी सांगायला सुरुवात होते.
तर हे मी खूप असं जाणून घेतलं आणि म्हणूनच इकडं आता खरंच सांगते ना, तर आता दुसरं माझं काहीही असेल तर ते आधी आपल्या भोळ्या शंकरापाशी सांगायचं आणि तो आपल्याला समजून घेणार. श्रद्धा असेल ना, विश्वास असेल ना, तर तो विश्वास तो पूर्ण करते. माणसावर विश्वास ठेवल्यानंतर मग तुटेलच तुटेल, पण देवावर विश्वास नक्की ठेवा. एकदा तरी नक्की ठेवून बघा, विश्वास आणखी जास्त वाढेल. तर आज दानिश ओवीच्या स्कूलमध्ये ग्रँडफादर आणि ग्रँडमदरचा प्रोग्राम होता. म्हणजे आजी आजोबांचं आणि नाताचं नातवंडांचं आजोबांसोबतचं जे प्रेम आहे तर ते आणखी जास्त वाढावं, त्यांच्या सोबतचा जो नातं आहे तर त्यांच्याबद्दल काहीतरी असा प्रोग्राम होता स्कूलमध्ये. आणि इकडे दोघांचं पण इकडे स्कूलमधला हे काही छोटे छोटे काही क्लिप्स आलेले आहे ग्रुप.
डम डम डिगा डिगा, मौसम बिगा बिगा, मैं तो गिरा, मैं तो गिरा, मैं तो गिरा, हाय अल्लाह.
9 दिवस नवरात्र, 10व्या दिवशी दसरा. प्रभाकर रावांचं नाव घेते, नंबर माझा दुसरा.
भगवान हर कहीं नहीं हो सकते थे, इसीलिए उन्होंने दादा और दादी को बना दिया।
कांधे पर बैठ के जिनके देखा जहाँ, ज्ञान जिनसे मिला, क्या बुरा क्या भला। इतने उपकार हैं क्या कहें, ये बताना ना आसान है।
पाच पाच पेजेस रखने हैं दानिश, पाच पाच पेजेस रखना है. जो प्रॉपरली करेंगे उनका ही नंबर आएगा. दानिश, इतना डिस्टर्ब नहीं रखना है. दोनों दो विनर है.
जल्दी करो दानिश.
तर इकडे दानिश आणि बाबाचा पहिला नंबर आलेला होता आपल्या गेममध्ये. तर इकडे दानिशला गिफ्ट मिळालं आणि त्याचं पण करायचं होतं. आणि तर इकडे आधी मी आलू धुवून घेतले आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून उकडायला मांडले आधी, कारण सायंकाळच्या वेळेला सकाळच्या वेळेला लवकर काहीतरी करायचं असते म्हणून साबुदाणा करून देते टिफिनवर. वडे करायचे होते आणि भरपूर 1-2 महिने झाले वडे तर केले नव्हते मी. तर मग रावांची फरमाईश होती की आता यावेळेस वडे कर म्हणून. तर मग आलू उकडले होते, ते इकडे कडक साबुदाणा होता कच्चा, तर त्याला मी डायरेक्ट बारीक केला आणि बारीक करून त्यामध्ये आपण जिरं, मोहरी, मिरची वगैरे टाकून आणि उकडले आलू टाकून इकडे मी आपले बनवलेले आहे साबुदाण्याचे वडे. आणि भिजायला न टाकता साबुदाणा आपण कडक बारीक करून जर वडे केले तर कडक होते आणि भिजायला टाकले तर ते वातड होते आणि तेल धरून ठेवते त्याला म्हणून. सकाळी पूजा करायची दानिश ओवीची दोघांची पण सुद्धा इच्छा होती की नवीन नवीन पिंड आहे तर असते कोणाची अशी इच्छा, कारण की मलाच खूप आतुरता होती कधी कधी देवघरामध्ये ठेवते म्हणून. तर आता सायंकाळची जी आरती आहे ते तर आपली रोजचीच आहे, पण दोघांचं पण असं होतं की आम्ही पण पूजेला पाहिजे होतं म्हणून, तर सो ठीक आहे. बट <laughs> शेवटी दोघं पण मग आता आरतीला बसले. चला तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.